एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव आणि स्वराज्य ज्यांनी घडवलं शिवरायांचं नाव. राजांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना माझा नमस्कार. मी शिवकुमार सतिश भारती, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांबोळा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मी नदी बोलते या विषयावर काही माझे मनोगत व्यक्त करून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी नम्र विनंती. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते, दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत राहते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाती पुरती. मी कोणाची, मी सर्वांची, बांधून मज नेणाऱ्याची. जेथे जाईल तेथे फुलवील बाग मनोहर आनंदाची. ओळखलं का मित्रांनो? मी नदी बोलते, मी तीच नदी गंगा. नदीचे मूळ आणि ऋषीचे कुळ कधी विचारू नये असं म्हणतात ना, पण मित्रांनो मी खूप दिवसांपासून अस्वस्थ होते, म्हणून आज माझ्या मनोगत व्यक्त होत. हजारो वर्षापूर्वी पर्वतावर उंच जागी माझा जन्म झाला. जन्मापासून आज काय तुमची अखंड सेवा चालू आहे. किती वर्ष झाली याचा विचार करायला वेळ तरी कुठे आहे. माझे बालपण डोंगर खोऱ्यात अगदी अल्लडपणात गेले. सगळीकडे हिरवीगार झाडे, वरती निळवळ आकाश, खाली खोल दरी. दरीत पडताना मी अनेक धबधबे पाहिले. मोठा आवाज करत मी मैदानात प्रवेश करते तेव्हा माझा वेग कमी होतो. पुढे जाणे हाच माझ्या जीवनाचा मंत्र आहे. तुम्ही म्हणता ना, थांबला तो संपला. मी कधीच थांबत नाही. वाटेत मला माझ्या इतर बहिणी भेटतात. आम्ही एकरूप होतो, याला संगम असं म्हणतात. तसेच आम्ही पुढे चालू लागतो. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती, फुललेली माझी चुंबडे देती. कुठे लवाई खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपली छाया धरती. पशु पक्षी झाडे मासे या सर्वांना मी हवे हवेशी वाटते. त्यामुळे मी जिथे जाऊ तिथे माझे स्वागत केले जाते. माझ्या काठावर मनुष्यांनी वस्ती केली. हळूहळू तिचे रूपांतर गावामध्ये, गावाचे रूपांतर शहरामध्ये झाले. माझ्या काठी मंदिरे बांधली, तिथे तीर्थक्षेत्र म्हणून लोक येऊ लागले. हे सर्व पाहून मला खूप आनंद झाला. माझ्या उत्साहाला कधीही बंधन राहत नाही. पावसाळ्यात खूप पूर येतो, त्यामुळे कधी कधी तुम्हाला पुराचा त्रास होतो. बारिश से भरती में जाऊं, मुश्किल औरत से टकराऊं, रोकना चाहे जिसने मुझको, साथ में उसके साथ में उसको लेके जाऊं. पण अलीकडच्या काळामध्ये तुम्ही माझ्या वेगावर नियंत्रण ठेवले. जर मी कालवे बांधून पाणी साठ्यात वाढ केली. विद्युत निर्मिती, जलवाहतूक, कारखाने, पर्यटन स्थळे यांचा विकास झाला. हे सर्व पाहून मला खूप आनंद झाला. पण आजकाल शहरातील सांडपाणी, कारखान्यातील दूषित पाणी, मृत व्यक्तीची विधी इत्यादी कारणामुळे माझे पाणी अशुद्ध होत चालले आहे. माझ्या पाण्याचा भंग होत आहे. माझ्या पाण्यातील जलजीव धोक्यात आले आहे. त्यांचे काय होत असेल? माझे पाणी तुम्ही शेताला देता, पाण्यातील विष तुमच्याच पिकातून तुम्हालाच मिळत आहे. तुम्ही आज मला नदी म्हणूनही संबोधले नाही, गटारगंगा म्हणून हिणवतात. यात माझी काय चूक? हे सर्व कशामुळे झाले याचा विचार तरी कधी केलाय का? मी तर तुम्हा सगळ्यांना सुखावत समुद्राला जाऊन मिळण्यासाठी पृथ्वी तलावर आले. अशा दूषित तळ्या घेऊन समुद्रात जाताना मला कसा आनंद होईल. म्हणूनच म्हणतोय, नदी माय नदी माय नाहीच तुझी करल, खान सांड पाण्याने मळतोय तुझा पदर. माझे तुम्हाला एवढेच सांगणे आहे की मला पवित्र ठेवा, सांडपाणी सोडू नका, प्रदूषित करू नका, तरच मी तुमची अखंड सेवा करत राहील. काळ बदलला पण मी नाही. तुम्ही निसर्गावर आक्रमण करू शकता, पण मी निसर्ग नियमांचीच कायमची बांधली गेली आहे. तुम्ही जल दिन म्हणून साजरा करताना तेव्हा जल बचतीची, शुद्धतेची प्रतिज्ञा केली असेल. चांगली गोष्ट आहे. माझ्या लेकरांनो, तुमच्या भविष्यासाठी हेच गरजेचे आहे. बचत पाण्याची गरज काळाची, पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. भविष्य आहे तिथे, पाणी आहे तिथे. माझ्या अस्तित्वापेक्षा तुमच्या अस्तित्वासाठी माझं जगणं महत्वाचं आहे. पाण्याला उगाच जीवन म्हणत नाही. पिण्यासाठी, शेती फुलवण्यासाठी, उद्योगासाठी, विज्ञानाच्या प्रयोगासाठी, पृथ्वीवरील सजीवांसाठी पाणी गरजेचे आहे. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण. पाणी अडवा, पाणी जिरवा. महाराष्ट्राने चला जाऊया नदीला हा उपक्रम हाती घेतला आहे. तुमचा सहभाग मिळाला तरच हा उपक्रम यशस्वी होणार आहे. महाराष्ट्रातील नद्यांचे आरोग्य चांगले राहिले तर आपले आरोग्य चांगले राहणार आहे. आणि हेच लक्षात घेऊन राज्यातील पंच्याहत्तर नद्यांचे संवर्धन करण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. बरेच दिवस अस्वस्थ होते म्हणून खूप बोलले, याला रागावणे समजू नका. तुमच्या आईची हाक समजा. मी तुमच्या गावातली एकच स्त्री आहे, ती लुप्त झाली तर तुमच्या भविष्याचे काय होईल याची चिंता वाटते. चला एकच प्रतिज्ञा करूया, स्वच्छ सुंदर नदी, स्वच्छ सुंदर परिसर, प्रत्येकाच्या आरोग्यासाठी संकल्प करू निरंतर. माझ्या इतर भगिनीची ही स्थिती आहे तेव्हा विचार करा, शेवटी माझ्या अंताची चिंता नाही, माझ्या लेकरांचं काय, हाच विचार सारखा मनाला अस्वस्थ करून वाहणे आणि पुढे जाणे हाच माझा धर्म आहे आणि मी तशी जाणारच. माझा प्रवाह तुम्हाला सुखवणार असावा म्हणून मला जाणून घ्या. एवढ्याच शेवटी एवढ्याच सांगतो की घरोघरी देऊळ आणणारा पाण्याचा वापर जपून करा. पाणी आहे निसर्गाचे अनमोल रत्न, पाणी वाचवण्याचा करा प्रयत्न. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. मला पुढे बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.